रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री पंत महाराज बाळेकुंद्रीकर पुण्यतिथी महोत्सवात कथ्थक नृत्य आविष्कार. श्री दत्त संस्थान श्री क्षेत्र पंत बाळेकुंद्री बेळगाव येथे श्री पंत महाराज यांचा एकशे वीसवा पुण्यतिथी उत्सवात श्रीपंत बोधपीठ अंतर्गत इचलकरंजी येथील पदन्यास नृत्य कला अकादमीच्या कलाकारांनी कथ्थक कलार्पण हा लक्षवेधी शास्त्रीय नृत्य आविष्कार कार्यक्रम सादर केला. श्री दत्त प्रेमलहरी आणि कथ्थकमधील पारंपरिक पदावर नृत्य रचना सादर करण्यात आल्या.
कार्यक्रमाचे नृत्य दिग्दर्शन सायली होगाडे यांनी केलं, तर ज्योती सांगले, रेश्मा कुंडेकर, साक्षी बारवाडे, सिद्धी भस्मे, त्याचबरोबर गंधाली राशीनकर, पूजा बसुदे, प्रणाली पोद्दार, सायली सुतार, प्रियांका कदम, श्रुती साळुंके, प्रणिती पाटील आणि वेदिका रावळ यांनी सहभाग घेतला. सर्व कलाकारांचा मुद्राभिनय, देहबोली आणि अनुरूप वेशभूषा यामुळे उपस्थित सर्वांनीच मनमोकळी दाद दिली. बाळेकुंद्री श्री घराण्याच्या वतीनं कौमुदी जमखंडीकर यांनी सायली होगाडे व ज्योती सांगले यांचा सत्कार केला. निवेदन निकिता नाईक यांनी केलं. ध्वनी व्यवस्था विजय साऊंड यांची होती, तर ध्वनी संयोजन सचिन चौधरी यांनी केलं. कार्यक्रमास भाविक, रसिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.